सर्वत्र पावसाचा जोर सुरू आहे. त्याच्यातच चंद्रपूरमध्येही दोन तलाव फुटून चिचपल्ली हे गाव पाण्यात सापडलेलं आहे. अशातच मुंबईहून डायरेक्ट चिचपल्ली गाठत जे चंद्रपूरचे पालकमंत्री आहे त्यांनी बचाव कार्यासाठी काही त्यांना हे आदेश दिलेले आहे जिल्हाधिकाऱ्यांना. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत चंद्रपूरचे पालकमंत्री Sudhir Mungantiwar आहे. मला एक सांगा की मुंबईवरून सरळ तुम्ही चिचपल्लीला गेले आणि तिथली पाहणी केली, काय आदेश दिले?
हे आवश्यक होतं कारण अतिवृष्टी झाली. साधारणतः एका वर्षात जितका पाऊस येतो त्याच्यातला 25% पाऊस म्हणजे 237 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस एका दिवशी आला. 1983 नंतर अंधारी नदीला पूर आला आणि हा पूर 1 किलोमीटर पसरला होता. या अतिवृष्टीने जो तलाव आहे चिचपल्लीचा तो फुटला, बुरड्याचा तलाव फुटला, पिंपळखुटमध्ये पाणी आलं, या काही गावांमध्ये शेतीमध्ये पाणी आलं. तर पहिलं काम की अशा लोकांना जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्यांना घरून तिथं व्यवस्था करणं, ती व्यवस्था केली. जितके दिवस साधारणतः पाऊस थांबत नाही आणि वातावरण त्यांना घरी जाण्यासाठी योग्य होत नाही तोपर्यंत जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्यांची सारी व्यवस्था करायची. त्यामध्ये आम्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही सांगितलं की तुम्ही सुद्धा मदत करा. मी स्वतः पक्षाच्या वतीने धान्याचे किट दिल्या, ब्लँकेट दिले, छत्रे दिल्या, अजून काही साहित्य, भांडे किंवा धान्य हे पुन्हा आम्ही त्यांना देणार आहोत, कारण त्यांचं जीवन हे या अतिवृष्टीने जे प्रभावित झालं त्यामध्ये मदत करण्याची आवश्यकता होती. तलावाच्या दुरुस्तीचे आदेश दिले. पाण्याने तलावाची जी पाल फुटली आहे ती जरी दुरुस्त होऊ शकत नसली तरी ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येतात, कारण पाऊस अजूनही सुरू आहे, त्या करण्याचे आदेश दिले. पंचनामे करताना पंचनामे अचूक झाले पाहिजे. अनेकदा एखादं घर सुटतं, म्हणजे आजूबाजूचं घर असतं आणि मधात जे घर आहे तेच सुटतं, आणि त्यासाठी तिच्या सामाजिक संस्थांना मी सांगितलं की फोटो काढा, व्हिडिओ काढा. आता आपल्याकडे टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे आणि त्या माध्यमातून जर आपण फोटो व्हिडिओ केलेच तर मग तलाठी असेल, तहसीलदार असेल, नायब तहसीलदार असेल, यांच्या हातून ती सुटली तरी पुन्हा त्यामध्ये आपल्याला त्याचा समावेश करता येतो. बकऱ्या ज्या वाहून गेल्या त्याच्या संदर्भामध्ये ज्यांचे 15 बकऱ्या वाहून गेल्या त्यांना 60,000 रुपये साधारणतः मदत केली, ज्यांच्या 2 गेल्या त्यांना 8,000, अशा पद्धतीने काल साधारणतः आम्ही काही चेक्सचं वाटप पिंपळखूट आणि चिचपल्ली गावामध्ये केलं. तसंच पाहणी केल्याबरोबर प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये, कारण काही लोकांचं धान्य आता खराब झालं, 5,000 रुपये काल आपण जमाही केले. आणि मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की जो निकष मागच्या वर्षी आपण लावला होता तो 10,000 रुपयाचा होता. ज्यांच्या घरात पाणी गेलं त्यांना 10,000 रुपये आपण देत होतो. आता सुद्धा 5,000 आपण दिले, अजून 5,000 देण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांना आग्रह करणार आहे. एक निश्चितपणे की मागच्या वर्षी जेव्हा आम्ही आढावा घेतला आणि आम्ही मदत पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने आम्ही जे SDRF आहे किंवा रेस्क्यू आहे याच्यामध्ये आम्ही जे साहित्य मागच्या वर्षी वाढवलं त्याचा एक फायदा मात्र यावर्षी झाला की जीवितहानी होण्याची शक्यता होती ती मात्र थांबवता आली. आणि देवाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की जीवितहानी होऊ देऊ नका. वित्तहानी झाली किंवा कृषीहानी झाली तर आपण नुकसान भरपाई देऊ शकतो, मनुष्यहानी झाली तर नुकसान भरपाई देता येत नाही. आम्ही एक 20-21 कलमी कार्यक्रम हा या माध्यमातून करतोय. स्वतः जिल्हाधिकारी, तहसीलदार, SDO सर्व अधिकारी माझ्यासोबत येत आहे. आता आम्ही पोंभुर्णेच्याही दौऱ्यावर चाललो, मूलच्या दौऱ्यावर जाणार होतो, आता रस्ता बंद झाला. पण माझा विश्वास आहे की यावर्षीचा पूर हा 1983 नंतर हा या भागात आलेला आहे. तलावाच्या संदर्भातही सुद्धा याच गावचा तलाव नाही, तर मी सूचना अशी केली की सर्वच तलावाचं एकदा आपल्याला आढावा घेणं गरजेचं आहे, नाही तर दरवर्षी एक दोन तलाव फुटायचे. म्हणजे गेले मी काही वर्ष अनुभवते, मागे अशीच घटना 2001-2 मध्ये झाली, 2013 मध्ये झाली. तर मला असं वाटतं की या घटना शेवटी या नैसर्गिक घटना आपणही थांबवू शकत नाही, पण आपल्याला जेवढं पथ्य ठेवता येईल, जेवढं प्रिकॉशन घेता येईल, सावधानी खबरदारी घेता येईल तेवढी घेतली पाहिजे. म्हणून जिल्ह्याचाच एक प्लॅन बनवायला मी सांगितलं की या संदर्भामध्ये एक प्लॅन तयार करा, गावाच्या सरपंचाच्या बैठकीत ठेवा, त्या ठिकाणचे जे पाणी सोसायटी असतील त्यांच्याकडे करा, शेतकऱ्यांकडे करा. शेवटी याला एक मोठं रूप देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही तलाव दुरुस्त करायचा नाही, 10 लाख लागेल, पण तलावाचं पाणी गेल्यानंतर मात्र 50 लाख नुकसान भरपाई देणं, तर हे काही मला वाटतं योग्य नियोजन नाही आहे.
आहे. अनवर शेख, जय महाराष्ट्र न्यूज, चंद्रपूर.